दिसत नाही रे याच्यात एवढे असे कटिंग फटिंग आहे ते अरे वाय तो आपला भाव आहे दुजवा दुजवा नसेल जुडवा असेल तेच ते आपला तो भाव आहे ना काय झाला माहिती का आपण इकडे बॉलिवूड मध्ये गेला तो बॉलिवूड मध्ये गेला काय पर <laughs> भाई बघ हेच आहे ते एम एच जे जिम तिच्या वहिनीने तुझं ऍडमिशन केलेलं आहे एम एच जे आणि हा बघ भाई तू आता जिम मध्ये आलाय तुझ्या जो बँड आहे ना तो वहिनीने बँडला आहे आता ह्याच्यामध्ये कसं माहिती आहे का कळणार तू किती धावला हाय की नाही किती चालला हाय नाही तुझी कुलरी किती कमी झाली हाय नाही सगळं ह्याच्यात कळणार आज आपल्याला बारीक करूनच राहणार आहे बघ पण अशी बाडि बनवायची ना एका दिवसात म्हणजे आला ना तर आम्ही हो असे असतो की आम्हाला वाटला पाहिजे एकदम जबरदस्त आवाज दे सर नाही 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 म्हणजे कसं माहितीये का तुला मी ज्या इन्स्ट्रक्शन देतोय ना त्या फॉलो केल्यास तुला जे रिझल्ट हवे ते मिळतील कळतंय का हा आधी काय करशील आधी तू बायसेप्स मार मग तू अप्पर थाईज मार मग तू लोअर बॉडी मार आणि मग त्यानंतर अप्पर बॉडी मार कळलं तुला चल बाय सर भाई आपल्याकडे पण चार पाच शूटर आहेत म्हणजे मारायला पाहिजे तर आता एवढा अप्पर बॉडी थाईज एवढे फॉरेनर मारायचे तर लागणार ना भाई देऊ का चार पाच शूटर पाठवू आपले इथे कॉमेडी करायला आलायस राणा दुग्गपुट्टी भडकला हा पण इथं व्यायाम करायला व्यायाम करायला लागेल ला मग ला। तसा अॅटिट्यूड ठेव कळतंय हा पण तुझा पण अॅटिट्यूड थोडा असा ठेवा आपल्याला जिम जॉईन करण्याची पहिलीच वेळ वाटत बावीसावी बा, बावीसावी जिम बघण्याची नाही जॉईन करण्याची वेळ विचारली नाही ना तीच बावीसावी तू बावीस वेळा जिम जॉईन केलीस हा म्हणजे आधी एकवीस वेळा फक्त जॉईन केली व्यायाम नाही केला जिम का जॉईन करावीशी वाटली केक बनवायला शिकवायचा होता अरे जिम कशाला जॉईन वजन कमी करायला रे ते आपली बायको बोलली बायको ना आठवला जरा थांब ती बोलली होती फोन लावून दे म्हणून हो हॅलो पियो हा तो सर भाई आहे ना आपला सर फंटर तो आहे आपल्यावर तू बोलली होती एक मिनिट बोला सर भाई आपली पीओ आहे पीओ अच्छा हा हा पिऊ बोल माझी बायको आयो तू डायरेक्ट पियू कसा बोलतो सरी, सरी, ते फ्लो मध्ये होऊन गेलं ऍक्च्युली तुझ्याकडे पाहता तुझ्या बायकोच नाव पिऊ नाही खाऊ पाहिजे होत मस्त हॅलो हा पिऊ ताई बोला नाही नाही कसली काळजी करू नका मी एम एच जे जिमचा ट्रेनर आहे हो अगदी म्हणजे मी <laughs> ट्रेनर आहे तर नाही काही काळजी करू नका मी हो माझ्यावर विश्वास ठेवा याची सगळी चरबी उतरवतो हो, हो हो तुम्ही फक्त घरी गेल्यावर तो फिटनेस बँड चेक करा बस ओके चला बाय बाय ऐक ऐकणार जरा रिस्पेक्टने बोल ना तू डायरेक्ट चरबी बिरबी आपल्याला सवय ना अशी ऐकायची इथे सगळं ऐकायचं इथे मी बोलतो था, गया था, गया। आ, ते सगळं ऐकायचं ओके व्यायामाला सुरुवात करूया हे दाखवू नको सारखं सारखं आपल्या सवय करतो जे मी दाखवतो ना तेच बघायचं व्यायामाला सुरुवात करूया करूया नको आपण सुरुवातीला स्ट्रेचिंग करूया करूया काय करूया सांग आपण स्ट्रेचिंग का करतो तर जिम करण्याआधी बॉडी फ्री करावी म्हणून ओके मी दाखवतोय ते सगळं कर हा रेडी वन टू थ्री फोर हे एवढा कोण करायचा तू कोणी तू कोणच खुशी मे बाय एवढा काय यडाय काय तू का का अरे टी शर्ट घालताना हात वर जात नाही म्हणून मी शर्ट घालतो हे टी शर्ट आज पंटरने सगळ्यांनी मिळून घातलंय तुला नाही माहिती येड्या कमी करायचं रे मग मी सांगतोय ना ते सगळं फॉलो करायचं कसं होतंय बघतो चल। चल चल, चल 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 चल, चल।, चल। इकडे कुठे मारतो तू इथं नको मारायचं असं काय जागा अरे आमच्या गुरुने शिकवले तसं इकडे मारून शिकवतात ते कोण गुरु हो की नाही असंच शिकवतात अरे काय पण नाही नको तर नको हे इकडे बघू कस काय लागू व्हरी गुड हे बघ नाही ऐक ना होईल हे फिराव ऐक कंबार तूच काय यार तू कंबर वाढाव ना मुळात तू पकडला तो कंबरला पोट आहे माझं ते किचमीड झाली कंबर कुठे तर मी पण नाही पहिली पाच सहा वर्ष बर जे आहे ते फिरो जे आहे ते वळ वळेल ते वळबा तू इमानदारीत बोला कर ना वर कर नाही नाही होणार जाऊ दे हे जाऊ दे अरे मारू नको यार तू जाऊ दे आज जाऊ दे, दे वर जाऊ दे हे बा हे ऐक माझा एवरी गुड वेरी गुड अरे वर नेला तर खाली तर कर अरे काय हे नाही होणार जमेल अरे मध्ये एक्स्ट्रा भाग आहे जमेल कुठून कुठून जिम करायला येतात शंभर चपात्यांचं पीठ बघल्यासारखं वाटलं <laughs> भाई लाफ्टर साठी ठीक आहे पण तू मजाक मध्ये मजाक लय बोलतोय आपल्याला म्हणजे सवय नाही आपल्याला असं ऐकून घ्यायची सवय नाही म्हणजे मी म्हटलं ना मी जे सगळं सांगेन इथे ऐकून घ्यायचं चला पुढचं करूया पुढचं करूया आपण स्किपिंग करूया अरे आल्यापासून आपलं स्किपिंग चाललं अजून काय प्रायव्हेट स्किपिंग करायचंय तुला स्किपिंग स्किपिंग नाही रे उड्या बायकोला वजन कमी करू सांगायचं ना म्हणून सगळं तुला सहन करतो ना आता कधी स्टार्ट कर स्टार्ट कर रेडी करतोय करतो मी हा मार उड्या मार मी करतोय तू वजन करू लहानपणी केलेला होता मी शाबास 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 दमलो यार एका उडीच मारणार ह्या अशा उड्या मारून हे हे कमी करणार आहे तू अशा उड्या मारून नाही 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 हे बघ उड्या मारायला एक पॅशन पाहिजे वजन कमी करायचं म्हणजे पॅशन पाहिजे कळलं तेव्हा हे कमी करू शकशील तू जे वन टू थ्री फोर भाई एवढा कोण करायचा तू मी अमन खुशी में भाई? खुशी मे एका खुशीवरून दुसऱ्या खुशीवर वळायचं म्हणून करायचंय तुला हे चालतंय ना आपल्याला बायकोला फक्त याच्यात कुलरी कमी झालेली दाखवायची आहे काय कमी झालेली दाखवायचं कुलरी कुलरी मुळात एक कॅलरी आहे बघ ना पाचशे तरी झाली असेल ना बघ ना पाचशे कुलरी बघ ना फक्त दीड कॅलरी कमी झाली दीड एवढा केला फक्त दीड अमार? अरे याला काय अर्थ आहे याला यार। काय अर्थ आहे म्हणजे म्हणून मी सांगतो त्या इन्स्ट्रक्शन निमूटपणे तोंड बंद ठेवून फॉलो करायचं कळलं अच्छा करू नका माझ्याशी जरा आता डिप्स मारायच्या ओळखत नाही माझ्या ह्याचा अंत बघू नकोस तू पण माझा त्याचाच अंत बघू नको तुला तेच सांगतोय मी चल चल डिप्स मार डिप्स मार बोला कुठे आहे त्याला एकदा घेतो मारतो मग काय तर करूया आपण अरे डिप्स म्हणजे ना हे बघ डिप्स म्हणजे एक व्यायाम प्रकार आहे वन टू थ्री फोर भाई ऐक म्हणजे आपण ना सुरुवातीलाच क्लिअर करतो तुला एक तर आपण एवढ्या खाली कधी जात नाही आणि गेलो तर लवकर वरती येत नाही भाई कित्येक वर्ष झालं आपण खालची बॉडी बघितली नाही तर तुला सांगतो आपण शूज घ्यायला जातो ना तेव्हा मी शूज घालतो बायको बोलतो अरे वा काय शूज दिसतात मस्त बघा म्हटलं मला कुठे दिसत तूच बघ गेला <laughs> सहा वर्ष आपण हे पण नाही पाहिलं काय बेंबी बेंबी कुठे <laughs> एवढा खाली तुला नाही जमणार आहे मी तेच बोलतो मला नाही जमणार एवढा एक बरं केलंस एक बरं केलंस सगळ्यांच्या समोर कबूल करतोय की तुला नाही जमणार आहे एकट्याने किती काय काय करायचं असं असेल तर सगळं खरा सांगूनच टाकता कसं जमत आहे चल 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 अरे बघ मुळात ना खाली नाही नाही करणार तू मी अरे मी लग्नाला बसलेलो खाली त्याच्या नंतर आठवतच नाही मी खाली बसलेलो बस पटलं तुझं अरे खाली जायचं डिप्स मारायचं अरे मी खाली कमी करायचं कळलं मला खाली सोड मग मी जातो हळूहळू सोड शाबास मला खाली मी बोलत नाही अरे कसं जायचं मला माहिती नाही शाबास व्हेरी गुड जमणार हा होणार होणार जमणार जमणार आहे तू शाबास व्हेरी गुड किती वर्षांनी बघितलं धरणी मायला रे असं हात लागला धरणी मायला थँक्यू थँक्यू भाई म्हणजे धरणी मायचं दर्शन झालं आपल्याला झालं आता काय करायचं आता काय करायचंय आता हे जे सगळं आहे ना ते वर उचलायचंय उचल उचल हे उचल उचल वाम्सर इते नको एवढी बॉडी इथंच का मारतो यार सांगितलं गुरुंची पद्धत आहे ती कर, कर कर, कर नको यार उचल उचल तू करू नको असं स्वतःला जमलं पाहिजे उचलायला उचल भाई तू अंगच चल पॅशन पाहिजे तू वजन कमी करू शकतोस स्टॅंडर्डला येतो साफ कॅरी काय मोठी गोष्ट तू मारू नको मारताला उचल माझा डॉक्टर शकतोस उठायच कस आहे कधीपासून सांगतोय सर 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 तरी ऐकत नाही डोका फिरवला कधीपासून आता, आता <laughs> बोल ना हे आता काय गप्पा आहे हा गे ओह बोलतो काय नीट बोलतो काय तुमच्याच भाल्याचं चालू होतं ना सगळं तुमच्याच भाल्याचं चालू होतं ना सगळं तुमचं वजन कमी करायचं म्हणून सगळं कधीपासून टच करत काय रे कसा राडाय राडा का झाला अरे भाई टच केला यार आपल्याला अरे काहीतरी रिएक्ट कर ना मला टच केलाय तुला टच केला ना हा काय रे चिपळूणचा कबीर सिंग तू भाईला टच केला तो भाईला टच केला मारीन तुझी फेकून काढा ना भाईला टच भाई याने तो टच केला रे अरे बघ ना काय करू फक्त मला सांग मी काय करू फक्त मला सांग मला आधी खायला दे लय आणि काय काय कराल मला पापडी हवी आहे पापडी घे पापडी घे अरे लय परिश्रम करायला लावला यार आपल्याला आणि म ये चिपळून अशी टक्कर मारीन ना छातीत परिश्रम घाट तयार होऊन कळला ना तो परिश्रम घाट नाही परशुराम घाट आहे बाय डिक्शन सांगते मला ते तर सांगायची गरज आहेच ना भाई। तो का याने काय केलंय अरे पण आता एवढा कसं करायचं यार कुलेरी पण कमी होत नाही यार सगळं हे करा आता करायचं काय एक मिनिट बाय मला सांग जेवढी पण लपडी झाली तू पांढर लोकांना पाठवला ना, ना। आपणच पाठवला तुझ्यावर केस लागली तू पांटर लोकांना पाठवला ना पंढरना पाठवला जिम करायचंय सांग गावात गावऱ्या तू काय आयडिया दिली यार नाही भारी तू एक काम कर जाऊन जुलेबी घेऊन ए बरा झाला हे घे आपला कै? फिटनेस बँड बांधायचा आणि चल चालू कर आता माझ्या बदली तुन व्यायाम करायचा तुमच्या बदली म्हणजे वजन तुमचं कमी करायचंय ना नाही ते असू दे मला फक्त कुलरी कमी झालेली दाखवायची लवकर हे असं करून काही होणार नाही बघा म्हणजे याला काही आरोग्य नाही तू आता करतो अहो स्ट्रेचिंग करून कॅलरी बर्न होत नाहीत बर्न होत नाहीत नाही अरे मग मला कशाला करायला लावला यार तू सांगितलं बाकी नाही याच्यात दिसणार फक्त करायचं आपल्याला सांगितलं ते बॉडी फ्री करण्यासाठी मरो फ्री तू आता आपण केली ना तुझी पण स्ट्रेचिंग कर चल लवकर कर ना ऐक करतो कर तुम्ही काय आवाज काढताय अरे तू कोणाच्या बॉडीच्या बद्दल स्ट्रेचिंग करतोय तुमच्या माझ्या बॉडीच्या स्ट्रेचिंग करताना ना आवाज नाही का होणार नाही पण मला त्रास होतोय आवाज तुम्ही काढताय मला नको ते स्किपिंग चालू कर चल। हा? चा चालू कर मला पुना -पुना कुलरी बॅन करायची आहे तुम्ही पुन्हा पुन्हा कुलरीच म्हणताय कॅलरी आहे ते काय आहे ज्वेलरी हा सॅलरी कुलरी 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 चल चालू कर लवकर डिप्स डिप्स अरे तू नको आवाज काढू यार दोन दोन आवाज होतात मग बँड कन्फ्यूज होईल ना तिकडे कुलेरीसाठी एकतर तो बँड कन्फ्यूज हा बँड कन्फ्यूज लोकांनी करायचं काय ना, ना, ने ने खर... हे बघा अशा वजन कमी होणार नाही तुमचं तुम्ही ऐका प्लीज करावं तर लागणार ना आता ते हे करायचंय काय करायचं उचलायचंय हे मी तुम्हाला उचलायला सांगितलं नव्हतं मला आता आवाज काढायला माझ्या येत आहे ना यार नाही पण खरं सांगतो तुम्हाला काय सगळं एकाच वेळी करायचं नसतं ऐका ना मी ना, नाही उचलायचं ना, म्हटल्यावर ना, उचलायचं चल लवकर लवकर लवकर

हा मी काय म्हणतो भाई ऐकायला मी दमलो आता बाद झालं माझ्याकडे एक आयडिया आहे भाई याच्यात कुलरी कमी तर करावं लागतो हो, त्या कुलरीच कमी करण्यासाठी माझ्याकडे एक आयडिया आहे हा फक्त आयडिया मी दिली हे कोणाला सांगू नका बोल ना बोल ना कुत्रा आहे तुमच्याकडे कुत्र्याचा काय मध्ये त्याच्या पायाला हा फिटनेस बँड बांधा आणि त्याला सुसाट पळवा खपाखप कॅलरी वाढतील काय आयडिया दिली यार तू मी काय करतो एक बँड गवऱ्याच्या हातात बांधतो एक बँड कुत्र्याच्या हातात बांधतो गवऱ्याच्या हातात ना हाडकू देतो हाडकू म्हणजे कुत्रा गवऱ्याच्या मागे पळेल गौऱ्या पण पळेल ज्याची कुलेरी जास्त जाईल तो बँड मी बांधतो वाचल ना तिकडे हाडकू म्हणून हे कॅलरी कुलरीज म्हणजे कुलरीज कमी झाले जास्त झाले काय माहिती नाही पण पंचवीसची कुलरी मात्र भरपूर वाढलेली होती मस्त झाला बघूया हा रसिक काय म्हणतात सही मस्त होती कॉन्सेप्ट आणि तुम्ही दोघांनी फारच सुंदर ते जमवलं एकच सांगते की आम्हाला ओरिजिनल कबीर सिंग पेक्षा चिपळूणचा कबीर सिंग जास्त आवडतो बरं आणि गौऱ्या दोन सीझन मध्ये पहिल्यांदा मी तुझं कपाळ बघितलं असं दिसतं छान दिसत आहे हे जे काय केलंय बँड आर्ट ला कॉम्प्लिमेंट स्पेशल कारण हे जे मागे केलंय ते अतिशय कमाल आहे सॉफ्ट दिसतोय हॅट सॉफ्ट दिसत आहेत खूप मजा आली मस्त परफॉर्मन्स वजनदार परफॉर्मन्स वजनदार परफॉर्मन्स प्रसादा कुलरियस परफॉर्मन्स होतो कॉन्सेप्ट uh, मस्त होती दोघांनी uh, कॅरेक्टर्स खूप मस्त पकडले आणि ते हे स्किट पुढे जाऊन असा ट्विस्ट घेईल असं वाटलं नव्हतं हो त्यातला ट्विस्ट खूप छान होता uh, खूप एन्जॉय केलं स्किट गौऱ्या तू पण मजा आणलीस uh, आत्ता सही म्हटली त्याप्रमाणे आज पहिल्यांदाच तुझं कपाळ दिसलं आता पुढे तू काय दाखवणार कपाळ का <laughs> त्या बाईच्या पंटरच्या रोल साठी तू एखादा छोटा लाल टिळा लावला असता असता अजून मजा आली असती लावला मस्त मजा आली खूप मजा आली थँक्यू अजून सुचला नाही खरं पण चला कधी कधी कळत नाही की हा गुरु का ही गुरु कधी कधी खरंच कळत नाही की हा गुरु का ही गुरु आत्ता एवढंच सांगेन ठेवा काम सुरू थँक्यू प्रसाद दा थँक्यू ओमकार थँक्यू